अष्टमी श्राद्ध, भाद्रपद कृष्ण अष्टमी. मित्रांनो, भावयात्रा 15 दिवसांची या मालिकेत स्वागत आहे. पितृपक्षातील प्रत्येक तिथीचं वेगळं धार्मिक आणि सामाजिक महत्त्व आहे. त्यातलीच एक तिथी म्हणजे भाद्रपद कृष्ण अष्टमी, जी आपण अष्टमी श्राद्ध म्हणून ओळखतो. अष्टमी तिथीला पिंडदान, तर्पण, पानाचं अर्पण करून अकाली गेलेल्या किंवा अपूर्ण आयुष्य जगलेल्या पितरांचं स्मरण केलं जातं. धर्मशास्त्रात सांगितलं आहे की ज्यांचं अल्पायुष्यात निधन झालं, विशेष करून तरुणपणी किंवा मधल्या वयात आयुष्य अपूर्ण ठेवून जे गेले, अशा आत्म्यांना अष्टमीच्या दिवशी अर्पण केल्याने त्यांची तृप्ती होते. मुख्य म्हणजे या दिवशी समाजासाठी बलिदान दिलेल्या योद्धे, शूरवीर आणि कर्तव्यनिष्ठ लोकांचंही विशेष स्मरण केलं जातं. गरुड पुराण व श्राद्धतत्व ग्रंथांनुसार अष्टमीला केलेल्या श्राद्धाचं पुण्य 7 पिढ्यांना पोचतं असं मानलं जातं. अष्टमी ही फक्त धार्मिक कर्मकांडापुरती मर्यादित नाही, तिच्या मागे मोठा सामाजिक संदेश आहे. घरातील ज्यांनी कुटुंबासाठी झटून स्वतःच्या आयुष्याचा त्याग केला, जसं की लहान भावंड शिकावं म्हणून ज्येष्ठांनी व्यतीत केलेलं त्यागमय आयुष्य, त्यांचं स्मरण या दिवशी केलं जातं. गावासाठी, समाजासाठी किंवा देशासाठी अपूर्ण आयुष्य ठेवून गेलेले कार्यकर्ते, सैनिक, शेतकरी यांचंही आपण सामूहिकपणे स्मरण करतो. या दिवशी नुसतं विधी करणं हा उद्देश नसून त्यांनी अपूर्ण ठेवलेलं कार्य पुढे नेण्याचा संकल्प करणं हे खरं महत्त्व आहे. अष्टमी श्राद्ध आपल्याला आठवण करून देतं की जीवन क्षणभंगूर आहे, पण कार्य आणि संस्कार अमर असतात. अकाली गेलेल्यांचा स्मरण करताना आपण स्वतःचं जीवन अधिक जबाबदारीनं, सजगपणे आणि समाजासाठी उपयुक्तपणे कसं जगायचं हे शिकतो. हा दिवस म्हणजे केवळ श्राद्धविधी नसून पिढ्यांचा वारसा पुढे नेण्याचा दिवस आहे. म्हणूनच भाद्रपद कृष्ण अष्टमी हा दिवस आपल्या गेलेल्या पितरांना नमन करताना स्वतःच्या आयुष्याला योग्य दिशा देण्याची प्रेरणा देतो.